पुण्याच्या दीपक खेडकर यांच्या बंगल्यासमोरचं अतिक्रमण अखेर काढण्यात आलंय. महत्त्वाचं म्हणजे हे अतिक्रमण दीपक खेडकर यांच्या खासगी कामगारांनी काढलं. बाणेर रोडवरच्या ओमदीप बंगल्याच्या फुटपाथवर हे अतिक्रमण होतं. राज्य सरकारचा लवकरच मंत्रिमंडळ विस्तार होणार आहे. पंढरपूरमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही माहिती दिली. मंत्रिमंडळ विस्ताराची लवकरच बातमी मिळेल असं एकनाथ शिंदे यांनी म्हटलंय. विशाळगड दंगल प्रकरणात सरकार सूडबुद्धीनं कारवाई करणार नाही अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. गडावरच्या जुन्या रहिवाशांचं पुनर्वसन करणार असल्याचं देखील शिंदे म्हणाले. कोल्हापुरातल्या दंगली प्रकरणी सर्वांची चौकशी करण्याची गरज असल्याचं पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय. दंगलीबाबत सतेज पाटलांनी विधान केलं होतं, त्यांची चौकशी होणार का असा प्रश्न त्यांना विचारण्यात आला. त्यावर चौकशीनंतर सत्य समोर येईल असं ते म्हणाले.
एक महिन्याभरापूर्वी वक्तव्य केलं होतं की.
पक्षातल्या पडझडीनंतर अजित पवार ॲक्शन मोडवर आलेत. अजित पवार यांनी पुण्यामधल्या नवीन सर्किट हाऊसमध्ये आज सकाळी 8 वाजता आजी माजी नगरसेवकांची बैठक बोलावली. पक्ष टिकवण्यासाठीच्या उपाययोजनांवर यामध्ये चर्चा होणार आहे. तसंच पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष पद निवडीबाबत देखील चर्चा होईल. ईव्हीएम आणि व्हीव्हीपॅट मशीन पडताळणीची मागणी करणं म्हणजे बालिशपणा असल्याचा टोला खासदार निलेश लंके यांनी सुजय विखे पाटलांना लगावला. लोकसभेच्या निकालानंतर पराभूत उमेदवार सुजय विखे पाटील यांनी मतदान यंत्रांवर आक्षेप घेतला होता, त्यामुळे आता मॉकपोल केले जाणार. विधान परिषद निवडणुकीमध्ये कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त रणनीती चुकली असं वक्तव्य शरद पवारांनी केलं. आपल्या गणिताप्रमाणे झालं असतं तर महाविकास आघाडीचे तिन्ही उमेदवार निवडून आले असते असंही पवार म्हणाले.
त्या गोष्टी काय असतील
मंत्री छगन भुजबळ यांनी शरद पवारांची भेट घेतली होती. त्या भेटीमध्ये काय घडलं याची माहिती खुद्द शरद पवारांनीच दिली.
साधारणतः महिन्याच्या नंतर
राज्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी तुमची गरज आहे अशी विनंती भुजबळांनी केली.
संरक्षण कौतुकाचं सांगितलं जातं.
तसंच झालं गेलं सोडून द्या, मार्ग काढावा लागेल, नाहीतर महाराष्ट्रात वाद वाढतील असंही भुजबळ म्हणाल्याचं शरद पवारांनी सांगितलं.
माझा महाराष्ट्राची स्वच्छता आणि व्यवहार
सिल्वर ओक या शरद पवारांच्या निवासस्थानी छगन भुजबळांना तासभर वाट पाहावी लागली होती. त्यावर पवारांनी खुलासा केला. त्यावेळी आपल्याला ताप होता तर भुजबळ एक तासापासून बाहेर आहेत, जायचं नाही म्हणतात. तसंच राज्याच्या हिताच्या गोष्टी करायच्या असल्याचं भुजबळांनी सांगितलं. त्यानंतर आपण भुजबळांची भेट घेतल्याचं पवार म्हणाले. सुसंवाद ठेवला की लोकांना भावतं, त्यामुळे बारामतीमध्ये सुप्रिया सुळेंना मतं मिळतील याची खात्री होती असं शरद पवारांनी म्हटलंय. घरात सर्वांना जागा आहे असं सांगत त्यांनी अजित पवारांबाबत देखील सूचक वक्तव्य केलं. अजित पवार इतके वर्ष अर्थमंत्री आहेत, आता त्यांना भाऊ बहीण कसे आठवले असा टोला शरद पवारांनी लगावला. राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरून त्यांनी टीका केली. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा हा सर्व परिणाम असल्याचं ते म्हणाले. योजनेआधी राज्यावरचा कर्जाचा विचार व्हायला हवा असं देखील पवार म्हणाले.
बहीण भाऊचं तिथं आली गोष्ट नाही. चांगली गोष्ट आहे. बहीण भावाच्या विषयाने.
ऑगस्ट महिन्यामध्ये रक्षाबंधनाच्या दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता महिलांना दिला जाणार आहे. लाडकी बहीण योजना अंमलबजावणीबाबत उपमुख्यमंत्री फडणवीसांनी ही माहिती दिली. 2.5 कोटी महिलांना 46,000 कोटी रुपये दिले जाणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला महिलांचा चांगला प्रतिसाद मिळतो. वाशिम जिल्ह्यातल्या 85,000 महिलांनी योजनेसाठी अर्ज केले. यामध्ये 23,000 महिलांनी ऑनलाईन पद्धतीने तर 62,000 महिलांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज केले.
लाडका भाऊ योजना म्हणजे शिळ्या कढीला ऊत आणण्याचा प्रकार असल्याची टीका काँग्रेसचे मुख्य प्रवक्ते अतुल लोंढेंनी केली. ही योजना 1974 पासून लागू आहे, त्याचं कार्यक्षेत्र फक्त वाढवलंय अशी माहिती सुद्धा अतुल लोंढेंनी दिली. निवडणूक तोंडावर सरकारचा हा जुमला असल्याची टीका लोंढेंनी केली.
लोकांसोबत धोका आहे, निवडणुकीच्या तोंडावर मारलेला जुमला आहे. 2 महिने दिला.
युवासेना सरचिटणीस वरुण सरदेसाई मुंबईतल्या वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघातून लढणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. वांद्रे पूर्वमध्ये सध्या काँग्रेसचे झिशान सिद्दीकी आमदार आहेत, मात्र त्यांचे वडील बाबा सिद्दीकींनी अजित पवार गटात प्रवेश केला, त्यामुळे वांद्रे पूर्व मतदारसंघ पदरात पाडून घेण्याचे प्रयत्न ठाकरे गटानं सुरू केले. शरद पवार शुक्रवार आणि शनिवारी नाशिक दौऱ्यावर येणार आहेत. त्यावेळी निफाडमध्ये शेतकरी मेळावा तसंच माजी आमदार मालोजी राजे मोगल जयंती सोहळ्याला ते हजेरी लावतील. अजित पवार गटाचे आमदार दिलीप बनकर यांनाही याचं निमंत्रण दिले, त्यामुळे बनकर उपस्थित राहणार का याकडे लक्ष आहे. मुंबईमध्ये उद्या काँग्रेसची बैठक होणार आहे. विधानसभा निवडणूक रणनीतीवर चर्चा होण्याची शक्यता आहे. तसंच जागा वाटप फॉर्म्युला आणि मित्रपक्षांबाबत चर्चेचीही शक्यता आहे. तर विधान परिषदेत पक्षविरोधी भूमिका घेणाऱ्या आमदारांवर यावेळी कारवाई होण्याचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आजपासून ठाकरे गटाच्या निष्ठा यात्रेला सुरुवात होते. उद्धव ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्यासाठी कार्यकर्त्यांकडून या यात्रेचं आयोजन करण्यात आले. कुडाळमधून यात्रेला सुरुवात होणार आहे. यात्रेदरम्यान प्रत्येक गावात जाऊन उद्धव ठाकरेंच्या कामाबाबत जनतेला माहिती दिली जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये उद्धव ठाकरे गटाकडून केंद्र सरकारविरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. जम्मूमध्ये झालेल्या चकमकीमध्ये जवान ठार झाले, ही केंद्राची निष्क्रियता असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. यावेळी केंद्र सरकारवर हल्लाबोल करण्यात आला. आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये ओबीसी विरुद्ध मराठा असा राजकीय लढा होणार असल्याचं वक्तव्य ओबीसी नेते आणि माजी आमदार प्रकाश शेंडगेंनी केले. आता आपण जी लढाई लढतोय त्यातून वादळ निर्माण करण्याचं आवाहन देखील शेंडगेंनी ओबीसी समाजाला केलं. गडचिरोली जिल्ह्यामध्ये C-60 जवान आणि नक्षलवाद्यांमध्ये चकमक झाली. जारावंडीजवळ छितभंडी आणि छत्तीसगड राज्याच्या सीमेवरच्या जंगलातली ही घटना आहे. या चकमकीमध्ये 2 पोलीस कर्मचारी जखमी झाले. विशेष म्हणजे यावेळी सुरजागड स्टील प्रकल्प पायाभरणीसाठी फडणवीस, अजित पवार, उदय सामंत याच परिसरात उपस्थित होते. गडचिरोलीला जाताना दोन्ही उपमुख्यमंत्री बसलेले हेलिकॉप्टर भरकटल्यावेळी देवेंद्र फडणवीस निवांत गप्पा मारत होते असं अजित पवार म्हणाले. आपण 6 वेळा अपघातातून वाचलो आहोत, त्यामुळे आपण सुखरूप जाऊ, काळजी करू नका असं फडणवीस म्हणाल्याचं अजित पवारांनी सांगितलं. वाशिममधल्या मालेगावच्या रिसोड हिंगोली राष्ट्रीय महामार्गाचं काम 4 वर्षांपासून रखडलंय. काही दिवसांपूर्वी काम संथगतीने सुरू होतं, तर मार्गावर मोठमोठे खड्डे पडले. पावसाळ्यात खड्ड्यात पाणी साचून वाहन चालकांना त्रास सहन करावा लागतो. कर्नाटकमध्ये खासगी उद्योगांमध्ये स्थानिकांना क आणि ड वर्गातल्या पदांवर 100% आरक्षण देण्यात आले. कर्नाटकच्या धर्तीवर राज्यातही कायदा करा अशी मागणी विजय वडेट्टीवार यांनी राज्य सरकारकडे केली. काँग्रेसच्या निवडणूक जाहीरनाम्यामध्ये हा मुद्दा असणार आहे, तसंच काँग्रेस सत्तेत आल्यामध्ये हा कायदा करणार असं वडेट्टीवार म्हणाले. कर्नाटकात खासगी उद्योगांमध्ये भूमिपुत्रांना 100% आरक्षण देण्याचा निर्णय घेतलाय, मात्र हा निर्णय कोर्टात टिकणार नाही अशी प्रतिक्रिया शरद पवारांनी दिली. कर्नाटकमध्ये क आणि ड दर्जाची पदं भूमिपुत्रांसाठी आरक्षित ठेवण्यात आली आहेत.
गडचिरोलीमध्ये 10,000 कोटी रुपयांच्या स्टील प्लांटचं भूमिपूजन कार्यक्रम पार पडला. सुरजागड इस्पात हा मोठा प्रकल्प इथे उभा राहतोय. 80% स्थानिक तरुणांना या ठिकाणी नोकरी मिळाली पाहिजे अशी अट यामध्ये घालण्यात आली. या प्रकल्पामुळे देशातलं 30% स्टील गडचिरोलीमध्ये तयार होणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरच्या सिग्नल यंत्रणेची चाचणी घेण्यात आली. धावपट्टीवरून पहिल्यांदाच विमान धावलं. एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियाचं हे विमान होतं. या सिग्नल यंत्रणेच्या चाचणीचा अहवाल आता मुख्यालयाला पाठवला जाणार आहे. मुंबई गोवा महामार्गावर पुन्हा 2 दिवसांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. आज आणि उद्या दुपारी 12 ते 4 वाजेपर्यंत वाहतूक बंद ठेवली जाईल. यामध्ये मुंबई गोवा महामार्गावर कोलाड जवळच्या म्हैसदरा नदीवर नवीन पुलासाठी गर्डर टाकण्यात येणार आहे. नागपुरात मुसळधार पावसानं हजेरी लावली. प्रादेशिक हवामान विभागाने या ठिकाणी येलो अलर्टचा इशारा दिला होता. मात्र नागपुरात यंदाच्या मोसमामध्ये आतापर्यंत 20% पावसाची तूट आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये दमदार पावसाने हजेरी लावली. यामुळे भात पिकाला मोठा फायदा झाला. वॉटर पंप असलेल्या शेतकऱ्यांचं 50% रोवणी झाली. तर अनेक भागात शेतीकामांसाठीची लगबग सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण. भंडारा जिल्ह्यात बऱ्याच प्रतीक्षेनंतर दमदार पावसानं हजेरी लावली. अचानक अंधारून येऊन जोरदार पाऊस बरसला. ढगफुटी सदृश पावसामुळे शेतीसह अनेक ठिकाणी पाणी साचल्याचं पाहायला मिळालं. भंडारा जिल्ह्यात जोरदार पावसानं हजेरी लावली. दुपारी मेघगर्जनेसह दमदार पाऊस झाला. पवनी तालुक्यातल्या कोंडामधल्या आठवडी बाजारात पाणी शिरून संपूर्ण परिसर जलमय झाला. तर अनेकांच्या घरात देखील पाणी शिरलं. भंडाऱ्यात यंदाच्या हंगामातला पहिला जोरदार पाऊस झाल्यानं बळीराजा सुखावला. भंडारा जिल्ह्यामध्ये शहरासह ग्रामीण भागात देखील अखेर पावसानं हजेरी लावली. 3 दिवसांपासून पावसानं पाठ फिरवली होती. त्यामुळे शेतकऱ्यांच्या शेतीकामात खोळंबा झाला होता. मात्र आता पाऊस बरसल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. भंडाराच्या गोसेखुर्द धरणाचे 5 दरवाजे अर्ध्या मीटरनं उघडण्यात आले. धरण क्षेत्रात पावसाची संततधार असल्यानं पाणी पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी दरवाजे उघडले गेले. सध्या धरणातून 25,374 क्युसेकनं विसर्ग होतो. त्यामुळे धरणकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. गडचिरोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. यामुळे भामरागड आलापल्ली मार्गावरचा रस्ता वाहून गेल्यानं इथली वाहतूक बंद झाली. सध्यापुरता वळण मार्ग तयार करण्यात आला होता. मात्र तोही पावसामुळे वाहून गेल्यानं भामरागडकडे जाणारा मार्ग बंद झाला. नंदुरबारच्या शहादामधल्या काही भागामध्ये मुसळधार पावसामुळे पाणी साचलं तर शेतांना तळ्याचं स्वरूप आलं. शहादा न्यायालयात देखील पाणी शिरल्यानं कामकाज ठप्प झालं. साचलेलं पाणी काढण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करण्यात आले. सह्याद्रीच्या पर्वतरांगा परिसरातल्या घाटमाथ्यावर जोरदार पावसानं हजेरी लावली. त्यामुळे शेतकऱ्यांनी भात लागवडीची लगबग सुरू केली. या भागात उशिरा पाऊस झाल्यानं आदिवासी शेतकऱ्यांची भात लागवड खोळंबली होती. मात्र आता पाऊस बरसल्यानं आदिवासी शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला.
धुळे जिल्ह्यातल्या शिंदखेडा तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश पाऊस झाला. भोगावती नदीला पूर आल्यानं नदीकाठवरची दुकानं तसंच घरांमध्ये पाणी शिरलं, तर शेतांमध्येही पाणी साचल्यानं पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. प्रधानमंत्री पीक विमा योजनेची मुदत 31 जुलैपर्यंत वाढवल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. परभणी जिल्ह्यात आतापर्यंत 6,28,358 शेतकऱ्यांनी पीक विमा काढलाय. मुदत वाढीमुळे विमा टक्का वाढण्याची शक्यता. सिंधुदुर्गाच्या आंबोली धबधब्याच्या काही अंतरावर रस्त्यावर भला मोठा दगड आला, त्यामुळे काही काळ वाहतुकीला फटका बसला. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही. काही वेळातच जेसीबीनं दगड हटवून वाहतूक पूर्ववत करण्यात आली. विशेष म्हणजे ही दुसरी घटना असल्यानं वाहन चालकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. पुण्यातल्या चांडोह इथे बेल्हे जेजुरी मार्गावरच्या अपघातामुळे बंद झालेली वाहतूक पुन्हा सुरू करण्यात आली. या महामार्गावर मालवाहू ट्रकचा भीषण अपघात झाला होता. क्रेनच्या मदतीनं ट्रक बाजूला करून वाहतूक सुरू करण्यात आली. कल्याणच्या टिटवाळा भागातल्या 3 साई भक्तांचा रस्ते अपघातात मृत्यू झाला. ही तिघेही गुरुपौर्णिमा उत्सवासाठी शिर्डीला जाणाऱ्या पदयात्रेत सहभागी झाले होते. एका चारचाकी गाडीने या तिघांना धडक दिली, त्यामध्ये त्यांचा मृत्यू झाला. भावेश पाटील, रवींद्र पाटील, साईराज भोईर अशी त्यांची नावं आहेत. आषाढी वारीनिमित्त पंढरपूरला गेलेल्या वारकऱ्याचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू आला. हिंगोलीच्या सेनगावमधल्या रामराव रहाटे पंढरपूरला दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन परत येत असताना बसमध्येच त्यांना हृदयविकाराचा झटका आला. जळगावच्या पिंपराळा रथोत्सवादरम्यान विचित्र अपघात घडला. रथ ओढत असताना अचानक रथाचं चाक नाल्यामध्ये अडकलं. यामध्ये 2 भाविक जखमी झाले, तर रथाचा तोल गेल्यानं तो मागे जाऊन घरावर आदळला. नागपूरच्या निर्मल नगरीमधल्या मंदिरामध्ये आषाढी निमित्त विठ्ठल रुक्मिणी मातेसमोर आकर्षक फळांची आरास करण्यात आली. यात केळी, द्राक्ष, डाळिंब, पपई, मोसंबी, आंबा यासह इतर फळांचा वापर करण्यात आला. 500 किलो फळांची सजावट करायला सुमारे 10 तास लागले. परभणी शहरामध्ये आषाढी वारीनिमित्त वृक्षदिंडीचं आयोजन करण्यात आलं. जिजाऊ शाळेपासून रूढी गावापर्यंत दिंडी काढण्यात आली. विठ्ठल रुक्मिणी तसंच वारकऱ्यांच्या वेशातले विद्यार्थी दिंडीत सहभागी झाले. त्यांच्या हातात वृक्षाची रोपं आणि वृक्ष संवर्धनाचे फलक होते. नूतन त्र्यंबक विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयामध्ये त्र्यंबकेश्वरमध्ये आषाढी एकादशी निमित्तानं वृक्षदिंडी काढण्यात आली. यामध्ये विद्यार्थ्यांनी वारकरी गणवेश परिधान करून पर्यावरणाबाबत जनजागृतीचा संदेश दिला. विद्यालयाचे शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी देखील उपस्थित होते. नाशिकच्या खोडेनगर परिसरातल्या विठ्ठल मंदिर प्रशासनाकडून दर्शनासाठी आलेल्या भाविकांना वृक्ष वाटप करून सामाजिक संदेश देण्यात आला. त्याचप्रमाणे परिसरात कॅन्सरची तपासणी तसंच आरोग्य शिबिर घेण्यात आलं. आषाढी एकादशी निमित्त हा सामाजिक उपक्रम हाती घेण्यात आला. सांगलीतल्या कडेगावमध्ये मोहरम ताबूत भेटीचा सोहळा उत्साहात पार पडला. हिंदू समाजासह मानाच्या 14 ताबूतांच्या भेटीचा सोहळा भर पावसात संपन्न झाला. यासाठी हजारो भाविकांसह खासदार विशाल पाटील, काँग्रेस आमदार विश्वजित कदम हजर होते.
Zee24.